ऊस tractor पलटी होऊन tractor चालकाचा मृत्यू. सोलापूर पुणे महामार्गावरील modnimb गावाजवळील इंडियन ऑइल पेट्रोल पंपासमोर ट्रॅक्टरवरील नियंत्रण सुटल्याने tractor चालकाचा रिकाम्या ट्रॉलीखाली आल्याने जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. हा अपघात सोमवार दिनांक सहा एक दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी आठच्या सुमारास घडला आहे. म्हैसगाव येथील ओंकार शुगर factory येथे ऊस खाली करून येत असताना modnimb येथे ट्रॅक्टरवरील नियंत्रण सुटून tractor चारीत पलटी झाला. या अपघातात pandharpur तालुक्यातील पेहे येथील tractor चालक पोपट गायकवाड वय अठ्ठेचाळीस यांचा रिकाम्या ट्रॉलीखाली येऊन डोक्याला गंभीर मार लागल्याने जागीच मृत्यू झाला. या अपघाताची माहिती मिळताच चालकास वरवडे येथील टोल प्लाझाच्या रुग्णवाहिकेमधून डॉक्टर महेंद्र ताकतोडे व रुग्णवाहिका चालक मगंद भोसले यांनी टेंभुर्णीच्या शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केले. modnimb महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी प्रकाश वाघमारे व वरवडे टोल प्लाझाचे अमर पाटील, नागनाथ भालेराव, स्वप्नील शिंदे व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. या अपघाताची नोंद टेंभुर्णी पोलिसात झाली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉन प्रेस करा.